नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि आज आपण खूप अशी मस्त वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यासाठी लसूण शेंगदाणे घेतले आहे मी आणि कढईमध्ये तेल टाकलं आहे. आणि हे बघा, छोटे दोन कांदे बारीक चिरून घेतले आहे. आणि आता कढईमध्ये थोडेसे जिरे टाकीते मी, थोडेसे जिरे टाकले मी कढईमध्ये. आणि जिरे तडकल्याच्या नंतर कांदा टाकला आहे बघा. आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेते. तर हे बघा, आपला कांदा चांगला परतलाय. आता त्यामध्ये ह्या वालाच्या शेंगा आहे ह्या टाकते मी. चवीनुसार मीठ टाकते आणि मिठामुळे ह्या चवदार लागतात शेंगा खायला. आणि चांगलं परतून घेते, त्यांना मिक्स करून घेते तेलामध्ये. 1, 2, 3 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे शेंगा तेलामध्ये. हे बघा, आपल्या शेंगा चांगलं परतले आता तेलामध्ये. हे बघा, त्यांचा कलर किती मस्त दिसायला लागले आता परतल्यामुळं. आणि आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते मी आणि हळद टाकून याला परतून घेते, चांगलं परतून घेते. आता हळद टाकली मी. आणि आता मी थोडासा मसाला टाकणार आहे. हे बघा, थोडासाच मसाला टाकलाय आणि चांगलं पुन्हा परतून घेते त्याला. आणि खूप अशा मस्त ह्या वालाच्या शेंगा होणार आहे. आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीनं खाणार आहे, इतकी मस्त भाजी होणार आहे आपली. आणि आता लाल मिरची पावडर टाकणार आहे चवीनुसार. थोडीशी तिखटच भाजी बनवायची आहे तर त्यानुसार टाकणार आहे मी. हे बघा, आणि त्याला पुन्हा चांगलं परतून घेते त्याला. आणि हा जो लसूण शेंगदाण्याचा कूट आहे हा टाकणार आहे मी. आणि चांगलं मिक्स करून घेते त्यांना व्यवस्थित. आणि बघा किती अशी सुंदर भाजी दिसत आहे आपली. आणि बघूनच असं तोंडाला पाणी सुटतंय. आता याच्यामध्ये थोडंसं भाजी शिजायला पाणी टाकणार आहे मी. तर हे बघा, थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता याला एवढ्या पाणीमध्ये ही शिजून जाणार शेंगा आपल्या. तर मी थोडंसं झाकण ठेवते म्हणजे कमी वाफेवरती ते शिजन, कमी गॅसवरती. आणि मग थोड्या वेळाने दाखवते. तर हे बघा, खूप अशा मस्त आपल्या वालाच्या शेंगा झाल्या आहे. आणि आता याला मी मीठ टाकलेलं नाहीये वरून, कारण अगोदर भाजीत मीठ टाकलेलं होतं त्यामुळं. आणि आता ही आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, दादू वालाची शेंगाची भाजी तशीच खातोय.
खूप छान, लय छान झाली.
हा ना? तर तशीच भाजी दादून खाल्ली, कारण त्याला म्हणजे ती भाजी बघूनच त्याला अशी खावा वाटली. इकडे उभं राहा असं दादू, असं इथे ये. हां, सांग, का बरं खाल्ली तू भाजी? डायरेक्ट का मागितली मला?
कारण की लय लय छान वास येतोय, दिसायला पण लय छान आहे. मला भूक भूक लागली मी.
हां, आणि खावा वाटली ना तुला?
हम्म.
म्हणून मग व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनल.
धन्यवाद. धन्यवाद.
थांब, म्हण.
धन्यवाद. खूप छान.
नक्की?
नक्की, लय छान झाली.
काय मग?
लय छान.